तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव कार्तिक दिनपाता, मराठी क्रिकेट 2.0 चॅनेल. तर आज आपला जो विषय आहे तो म्हणजे श्रीलंका विरुद्ध जो भारतीय स्क्वॉड अनाऊन्समेंट झाला आहे, तर त्यावर आपण ॲनालाइज करू. कारण की आल्याबद्दल काही मोठे घटना पडल्या आहे. कारण की गौतम गंभीर कोच झाल्यानंतर सगळे तुम्ही असं म्हणू शकता की उलटे फुलटे इकडले तिकडले तिकडले पूर्ण घोटमाल झाला आहे. कारण की तुम्ही जसं म्हटलं की गौतम गंभीरने खूप मोठं दावा केला आहे. कारण की एककडे आपण जर असं म्हटलं की जे क्रिकेट फॅन्सला एकाकडे दुःख आणि एकाकडे हास्य तुम्ही म्हणू शकता. कारण की कोणी हसत आहे आणि कोणी दुःख होत आहे. कारण की आपले जे नवीन सितारे आहे ते काही डाऊन झाले आणि आपण काय चांगल्याला वाटते. कारण की चॅम्पियन्स ट्रॉफी पुढे आहे, जास्त काही सामने आहे नाही. त्यानंतर गौतम गंभीरने असा दावा ठरला की विराट कोहली आणि रवींद्र जडेजा आणि रोहित शर्मा तर ह्या तिघांना चॅम्पियन्स ट्रॉफी सेटसाठी सेट करावे. हा गौतम गंभीरचा मोठा दावा होता. पण त्यामध्ये काही गौतम गंभीर आणि BCCIने असे कठोर निर्णय ठरले की ते तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये सांगेल. तर तुम्ही व्हिडिओला पूर्ण पूर्ण पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये मोठा जर आपण असं म्हटला मोठा बदलाव तो म्हणजे हार्दिक पांड्याची कॅप्टन्सी. ते म्हणू शकता, कारण की T20 world cup 2024मध्ये भारतीय संघाचा व्हाईस कॅप्टन हार्दिक पांड्या होता. तर मला असं वाटतं पर्सनली, कारण की मी हार्दिक पांड्याचा फॅन्स नाही, पण as a cricketer fans म्हणून तर हार्दिक पांड्यासाठी खूप वाईट वाईट वाटतं. कारण की तुम्ही म्हटलं काल आम्ही तुम्हाला सोशल मीडियावर माहिती आहे की रोहित शर्मा आणि सॉरी हार्दिक पांड्या आणि नताशा यांनी डिवॉर्स केलं आहे. तुम्ही तर ते सोशल मीडिया पाहू शकता. आणि त्याहून दुःख वाटतं, कारण की राव ते 6 महिने त्याला ट्रोल करत आलं. त्यानंतर त्यांनी चांगला कमबॅक T20 world cup 2024ची trophy त्या फायनल मॅचमध्ये एवढी चांगली कामगिरी केली. आणि त्यानंतर त्याला म्हणजे भारतीय संघाचा व्हाईस कॅप्टन तर ठीक आहे, जाऊ दे, कॅप्टन नाही तर व्हाईस कॅप्टन तगडा, त्याला कॅप्टन्सी नाही पडलं, व्हाईट कॅप्टन्सी नाही पडलं. कारण की यात जर आपण असं म्हणू शकतो नशीब कोणाचं चमकलं तर ते आहे शुभमन गिल. कारण की शुभमन गिलला T20 आणि ODI म्हणजे जागा निश्चित झाली, कारण की त्यांना व्हाईस कॅप्टन ही पदवी भेटली. त्यानंतर असं माय पर्सनली वाटते की शुभमन गिलला तेवढं भेटायला नाही पाहिजे. कारण की आपण जर असं म्हटलं की ऋतुराज गायकवाड, अभिषेक शर्मा हे, कारण की हे पण नवीन प्लेअर आहे, तुम्ही पाहू शकता. कारण की हे पण चांगले खेळतात. आणि जर तुम्ही असं म्हटला तर हे थोडी मला कळत नाही, कारण की शुभमन गिलचा फॉर्म तेवढा नाही राहिला झिम्बाब्वे सिरीजवर. ती म्हटलं की कारण की 1-2 मॅच जर तुम्ही काढले तर त्यामध्ये शुभमन गिलचं प्रदर्शन नाही. पण त्यात जर तुम्ही अभिषेक शर्मा आणि ऋतुराज गायकवाड, तर ऋतुराज गायकवाडचं वाईट वाटतं राव फक्त ऋतुराज गायकवाडसाठी, कारण की ऋतुराज गायकवाड ज्या पद्धतीने सतत सतत आपला चांगला प्रदर्शन देत आला, त्यामुळे असं मला वाटतं की ऋतुराज गायकवाड पाहिजे होता. कारण की तुम्ही झिम्बाब्वेच्या सेकंड T20 म्हटलं तर 77 रनची एक चांगली नाबाद खेळी खेळली होती. त्यानंतर तिसऱ्या T20मध्ये 49 रनची ते पण चांगली होती आणि हा माणूस सतत आपलं देत राहतो योगदान. पण तुम्ही मला झिम्बाब्वे T20 पाचवी T20मध्ये त्याला ड्रॉप केलं होतं, तर त्या मला असं पर्सनली वाटते की ऋतुराज गायकवाड पाहिजे होता. तर जाऊ द्या मित्रांनो, आपण स्क्वॉड ॲनालाइज करू की कोण कोण आहे कोण कोण नाही. तर आपण स्क्वॉड सुरू करू. तर T20 squad म्हणजे जर भारतीय संघाचं नेतृत्व सूर्यकुमार यादव करेल तर हे चांगली गोष्ट आहे, कारण की आपण पण मला असं पर्सनल हार्दिक पांड्या कॅप्टन्सी, कारण हार्दिक पांड्या जेव्हा कॅप्टन्सी करते तर तुम्हाला माहिती आहे की गुजरात टायटनची जे कॅप्टन्सी होती ते फार हे होती. तर जाऊ द्या, पुढं आपण बोलू. तो रिंकू सिंग पण आहे. I think Rinku सिंगची जागा होतीच. यशस्वी जयस्वाल, रिषभ पंत, रियान पराग, शुभम दुबे, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, मोहम्मद सिराज, अर्शदीप सिंग आणि खलील अहमद. यामध्ये असं मला वाटते की जवळपास खलील अहमदच्या ऐवजी मुकेश कुमार पाहिजे होता, कारण की मुकेश कुमार ज्या पद्धतीने ते तुम्ही पाहिलं फर्स्ट T20 आणि सेकंड T20मध्ये ज्या पद्धतीने त्यांनी बॉल, त्यांचे जे बॉल आउटस्विंग होत असतात, इनस्विंग होत असतात, ते काफी जबरदस्त असतात. आणि त्या मला असं प्रश्न वाटते की तुम्हाला हा बॉलर पाहिजे होता, तुम्ही नाही इथे पण काही हे केलं तर मला समजत नाही BCCI ना गौतम गंभीर, कारण की इथून नाही का नवीन सुरुवात झाली आहे दौऱ्याची, तर त्यामुळे थोडा मला टीम चांगली आहे, संघ चांगला आहे, पण त्यामध्ये काही पाहिजे होतं. मला पर्सनली वाटते ऋतुराज गायकवाड, अभिषेक शर्मा आणि मुकेश कुमार हे तीन प्लेअर कुठं ना कुठे कमी पडणार, कारण की हे प्लेअर क्वालिटी एक नंबर आहे, तेवढी तुम्ही क्वांटिटी देत नाही पण क्वालिटी प्लेअर चांगली आहे. तर आपण चला निश्चित ODI स्क्वॉडमध्ये येऊन जाऊ. तर यामध्ये सर्वात मोठं मला I personally चांगलं वाटलं की यामध्ये आपले जे दोन हिरे आहे, तुम्हाला माहिती असेल रोहित शर्मा आणि विराट कोहली यांचा पुनरागमन झाला आहे. तर आपण चला विड्रॉल स्क्वॉडला सुरुवात करू. तर पहिला इथे जर कॅप्टन रोहित शर्मा आहे, यामध्ये पण जर जवळपास म्हणलं आपण किस्मत नशीब कोणाचं चमकलं ते शुभमन गिलचं. तर यामध्ये माझ्या पर्सनल फील वाटतं शुभमन गिलला वाईस कॅप्टन्सी पदवी द्यायची नव्हती, कारण की मी म्हणतो KL Rahul आहे, हार्दिक पांड्या सॉरी याच्यात नाही आहे, इथे आहे. तर पण मला असं वाटत नाही की शुभमन गिल वाईस कॅप्टनच्या लायकी नाही म्हणू शकत, पण तेवढं आहे नाही, कारण की तेवढे तो पहिले जे म्हणलं आपण 2023मध्ये म्हटलं त्यांचं होम सिरीजमध्ये चांगलं खेळतात, पण अवेमध्ये तेवढे काही ते थोडा खास प्रदर्शन नाही आहे शुभमन गिलचा. त्याने मला असं वाटतं की I think KL राहुलला वाईस कॅप्टन बनवायला पाहिजे होतं. मला माहिती आहे जवळपास 5 एक वर्ष KL Rahul vice captaincy करणार, त्यानंतर शुभमन गिलचं असेल तर तर ठीक आहे, जाऊ दे, आपण तेवढं टॉपिक करणार नाही. पण के एल राहुलसाठी वाईट वाटते, कारण की यामध्ये ODI squad पण पकडलं तर संजू सॅमसनची पण जागा नाही भरली. ऋतुराज गायकवाड पाहिजे होता, पण BCCIने ते नाही म्हटलं. तर विराट कोहली, KL Rahul, Rishabh Pant, Shreyas Iyer, Shivam Dube. Shivam Dube ODI स्क्वॉडमध्ये आहे, हा मोठा उलटफेर आहे. अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, मोहम्मद सिराज, अर्शदीप सिंग, खलील अहमद आणि हर्षित राणा. यामध्ये I personally वाटलं की हर्षित राणा हा प्लेअर खूप तुम्ही म्हणू शकता, कारण की हा क्वालिटी प्लेअर आहे. तुम्ही जर असं म्हटलं तर त्याने IPL 2024मध्ये पण चांगलं प्रदर्शन करत KKRला विजय पण जिंकवला. यामध्ये तुम्ही असं म्हणू शकता की श्रेयस अय्यरला का, हा श्रेयस अय्यरचा आपण टॉपिक करू, कारण की श्रेयस अय्यर हा असा प्लेअर आहे ज्याने तुम्ही पाहिले असेल 2023च्या वर्ल्ड कपमध्ये सेमीफायनलमध्ये एवढा तो स्पीड म्हणजे त्याचं असं म्हणू शकतो, कारण की हा कुठं ना कुठं चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पडणार आहे. त्यामुळे हा संघ मला पर्सनली I feel ODIमध्ये चांगला संघ आहे, पण त्यामध्ये आपण असं म्हणू शकत नाही, कारण की हा गौतम गंभीरचा मोठा उलटफेर आहे. कारण की त्यांनी काही प्लेअरला जर आपण असं म्हटलं ॲज असा जो निर्णय हा तो धोनीने घेतला होता, महेंद्रसिंग धोनीने 2000 जवळपास 8 मॅच 8च्या 11 2011 वर्ल्ड कपच्या आधी असे उलटफेर घेतले, ते भारता संघासाठी चांगले आले. पण हा निर्णय कसा येईल तो आपल्याला पुढं चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये मिळायला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाहायला भेटू शकतो. तर चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये फक्त एवढं होतं. तर आपल्या व्हिडिओला तुम्ही पूर्ण पाहिलं असेल तर धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त क्रिकेट फॅमिलीपाशी शेअर करा. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.